यवतमाळच्या वणी येथील टिळक चौकात मनसे प्रमुख राज ठाकरे आणि अमित ठाकरे हे सभास्थळी दाखल झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत करण्यात आले. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मनसे पक्षाचे 200च्या वर उमेदवार रिंगणात उभे करणार आहोत. वणी येथील सभेत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करते वेळी म्हटले आहे. यावेळी राज ठाकरे यांनी वणी विधानसभा मतदारसंघातून मनसेचे नेते राजू उंबरकर यांना उमेदवारी जाहीर केली असून सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ठाकरे यांनी सूचना देत उंबरकर यांना पाठिंबा देऊन त्यांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवावे. येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर मनसे सत्तेत असेल, असेही राज ठाकरे बोलत होते. यावेळी मोठ्या संख्येने मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळच्या निवडणुका जरा जवळपास 200 225 उमेदवार आपण पक्षातर्फे उभे करणार आहोत. जेव्हा केव्हा विधानसभेच्या निवडणुका लागतील तेव्हा लागतील. मी मराठवाड्यामध्ये काल काही मी 2 जागा विधानसभेच्या काल जाहीर केल्या गडचिरोलीमध्ये, आज यवतमाळमध्ये इथे आलोय, वणीला आलोय. अजूनही आज पण मला एक गोष्ट जाहीर करायची आहे, म्हणजे या वणी या विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमचे राजू उंबरकर यांची उमेदवारी आज इथे जाहीर करतोय. सर्वांनी पूर्ण ताकदीने राजू उंबरकरांच्या मागे उभं राहावं, त्यांना आमदार म्हणून आतमध्ये पाठवावं. मी तुम्हाला सांगतो की हा बदल तुमच्याकडनं घडवून द्या, मला घडवून द्या. येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सत्तेत बसलेली असेल आणि तुमचे जे प्रश्न असतील, मी कसे प्रश्न सोडवतो तुम्हाला माहिती आहे बरं का. पहिल्यांदा हात जोडून जातो, समोरच्याने ऐकलं नाही तर हात सोडून जातो.